शालेय पोषण आहार संघटनेच्या कर्मचाऱ्यांना दरमहा पंचवीसशे रुपये मानधन देण्यात येते. मात्र हे मानधन कमी असल्याने सरकारने या मानधनात पंधराशे रुपये वाढ करून जी आर काढण्यात यावा ही मागणी घेऊन संपूर्ण राज्यातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन करण्यात असल्याचा इशारा देण्यात आला.
सरकारकडून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दरमहा पंचवीसशे रुपये मानधन दिले जाते. मात्र या पंचवीसशे रुपये मानधनात मुलांचे शिक्षण आणि कुटुंबियांचे पालनपोषण कसे करावे असा प्रश्न निर्माण होत असून शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी वारंवार आंदोलन निवेदन देऊनही सरकारकडून आंदोलनाची कोणतीही दखल घेतली जात नसल्याने आयटकच्या नेतृत्वात शेकडो शालेय पोषण आहार संघटनांच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर एकदिवसीय धरणे आंदोलन करून मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली.
कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला. कोण मेला रे कोण मेला? शिंदे मेला, शिंदे मेला.
मुख्यमंत्री मुर्दाबाद, शिक्षण मंत्री मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दीपक केसरकर यांनी मानधनात पंधराशे रुपये वाढ करू असे आश्वासन दिले होते. मात्र त्याला अनेक महिने उलटून गेल्यानंतरही अजूनपर्यंत मानधन वाढीचा जी आर काढण्यात आला नाही. त्यामुळे येत्या पावसाळी अधिवेशनापूर्वी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा मानधन वाढीचा जी आर काढण्यात यावा. येत्या सत्तावीस तारखेपर्यंत मानधन वाढीचा जी आर न काढल्यास अठ्ठावीस पासून संपूर्ण राज्यातील कर्मचारी मुंबई येथे आझाद मैदानात बेमुदत आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलक कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आमच्या मागण्या आम्ही सरकारकडे मांडणार आहोत आणि आम्हाला दरमहा अडीच हजार रुपये मानधन मिळते आणि त्यातही आम्हाला फक्त दहा महिन्याचं मानधन देते. आमच्याकडून दहा महिन्याचा करारनामा करून घेतो आणि करारनाम्यानुसार आम्हाला बारा महिन्याचं मानधन मिळत नाही. दोन महिने आम्हाला उपाशी राहावं लागते. आमची परिस्थिती नाही राहत, दोन महिने आम्ही कसं घर चालवावं. हे सरकार आम्हाला फक्त दहा महिन्याचं मानधन देते आणि आज आम्ही सरकारला हेच निवेदन देणार का हा दहा महिन्याचा करारनामा बंद करा आणि आम्हाला अडीच हजार रुपये मानधन देत आहे. ते आम्हाला पन त्या सरकारने शिक्षण मंत्र्यांनी कबूल केलेलं होतं की पंधराशे रुपये वाढ देणार आहे, पण अद्यापही जी आर काढलेला नाही. म्हणून आम्ही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मुंबईला मुक्कामी मोर्चा घेऊन जाणार आहे. जर ह्या सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही तिथं बेमुदत मुक्कामी मोर्चा तिथं आमचा नागपूरला आम्ही तिथं थांबणार आहोत. आणि ह्या सरकारला पुन्हा आम्ही विनवणी करतो की यांनी जो जी आर काढायचं ठरवलेलं होतं तो आमचा जी आर लवकरात लवकर काढा, कारण आमचं अडीच हजार रुपयामध्ये जगणं मुश्किल आहे. आम्ही अडीच हजार रुपये घर कसं चालवायचं हा प्रश्न आम्ही सतत सरकारला विचार विचारत असतो. हा सरकार तरी अडीच हजार रुपयामध्ये हा शिक्षण मंत्री मुख्यमंत्री अडीच हजार रुपयामध्ये जगते का? आणि या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांची पिळवणूक करते. दिवसभर त्यांना शाळेत थांबावं लागते, आठ आठ घंटे शिक्षक त्यांच्याकडून काम करून घेते शाळा उघडण्यापासून तर शाळा बंद करण्यापर्यंत, कुलूप लावण्यापर्यंत त्यांच्याकडून काम करून घेते, संडास बाथरूम साफ करायला लावते. हे सरकारला लाज वाटायला पाहिजे. एवढे सर्व कामं करताना त्यांना फक्त अडीच हजार रुपये देते, कसं जगणार? असा कोणताच ह्या भारतात असा कोणताच कर्मचारी नाही आहे त्याच्यावर असा अत्याचार होतो की त्याला अडीच हजार रुपयेमध्ये महिनाभर काम करावं लागतं. फक्त हा असा शालेय पोषण आहार कर्मचारी असा आहे का हा सरकार त्याच्या रक्त खात आहे, पीत आहे त्याचं रक्त.